गंगूबाई नॉनमॅट्रिक पासून ते जाऊबाई जोरातपर्यंत प्रेक्षकांना खळखळून हसवणारी एक जबरदस्त अभिनेत्री nirmiti sawant. त्यांच्या कॉमिक टायमिंगने प्रेक्षकांच्या मनात त्यांनी खास जागा निर्माण केली. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांचा मुलगाही अभिनेता आहे. आईवडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून चित्रपटसृष्टीत येणंही आता नवीन गोष्ट राहिलेली नाही. चला बघू काही अशा कलाकारांची नावं. महेश मांजरेकर यांचा मुलगा सत्या मांजरेकर, सचिन पिळगावकर यांची मुलगी श्रिया पिळगावकर, रवींद्र महाजनी यांचा मुलगा श्मीर महाजनी, महेश कोठारे यांचा मुलगा आदिनाथ कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा अभिनय बेर्डे, शुभांगी गोखले यांची मुलगी सखी गोखले. आणि आता या यादीत आणखी एक नाव जोडलं गेलंय, abhinay sawant, nirmiti sawant यांचा मुलगा. त्याने shrimant damodarpant या केदार शिंदे दिग्दर्शित चित्रपटातून पदार्पण केलं. त्यानंतर akalpith या चित्रपटातही तो झळकला. अभिनय सांगतो की आईनं एक अट घातली होती, आधी शिक्षण पूर्ण करायचं, मगच अभिनयात यायचं. आणि विशेष म्हणजे अभिनय कधीच आपल्या आईचं नाव वापरून पुढे आलेला नाही. स्वतःच्या मेहनतीवर आणि टॅलेंटवरच स्वतःच स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे. आज मराठी चित्रपटसृष्टीत स्टार किड्सचा नवाच युग सुरू झालंय आणि abhinay sawant हे त्यातलं एक आशादायक नाव आहे. तुम्हाला काय वाटतं abhinay sawantबद्दल? त्याला कोणत्या प्रकारच्या भूमिकांमध्ये बघायला आवडेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच मराठी कलाकारांची खास माहिती आणि फिल्मी अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या marathi film factory चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.